तर आपण अयोध्या राईडच्या आधी हे जरा शो शायनिंगसाठी लावलेलं, तर हे 6000 किलोमीटर चाललं, पण याचे चालता चालता ना स्क्रू पडले आणि बघू शकता हे तुटते आता. तर आपण जेव्हा स्किड झालेलो ना तेव्हा हे जरा बाहेर आलेलं. तो कैसा है, तुटा है क्या या बाहर निकला है? निकल गया. तर आपण बघतोय आवाज कुठून येतोय नक्की. तर आता हे तोडून याचा झालेला आहे कचरा.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आता मी आहे गॅरेजमध्ये, पुन्हा एकदा गॅरेजला आलोय आणि आपली जयपूरची मस्त अशी राईड झाली आहे. आणि जयपूर राईडच्या आधी आपण जी टॅपिक सेटिंग केली होती तर तो आवाज तर बंद झाला होता, परंतु जेव्हा मी जयपूरवरून निघालो ना तेव्हा हळूहळू मागून आता इंजिनच्या इथून आवाज येतोय की कुठून आवाज येतोय, तर आवाज हळूहळू वाढायला लागलाय आणि ऑइल लेवल तर बरोबर आहे सगळे. तर आता तो नक्की आवाज काय आहे ते मला चेक करायचं आहे. आणि टोटल जयपूरचे 2500 किलोमीटरची आपली कपल राईड झाली मस्त. आणि सगळ्या व्हिडिओजना प्रतिसाद तर तुमचा एक नंबर होता. तर आता या व्हिडिओमध्ये बघूया, गाडी पण आपली मस्त अशी धूळ खाल्लेली आहे आणि वाटेत मला इतकं काय वॉशिंग सेंटर वगैरे भेटलं नाही आणि तितका वेळसुद्धा नव्हता शोधण्या इतका. तर आता वॉशसुद्धा करायचं आहे, ऑइल वगैरे चेंज करूया आणि नेमका आवाज कसला आहे ना तो मी जाणून घेण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हालासुद्धा दाखवेन.
ऑइल बराबर है.
तर आपण बघतोय आवाज कुठून येतोय नक्की.
हो गया क्या आवाज? अभी आएगा, इसके अंदर से आ रहा है.
तर जसं की आपण चेक केलं, आपलं हे सगळं तर प्रॉपर आहे. अभी आवाज कहाँ से आ रहा था जो चिक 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 करके अपन?
वो दरअसल क्या हो गया कि जब हम लोगों ने खोले थे ना, तो किक रैचेट में जब हम लोगों ने ग्रीस डाला ना, तो ग्रीस के वजह से वो थोड़ा रैचेट का सेटिंग हिल गया था, इसके लिए वैसा प्रॉब्लम आया, बाकी कुछ प्रॉब्लम नहीं है।
बाकी ऐसा बड़ा दिक्कत ऐसा कुछ नहीं है ना?
नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, क्लीन एकदम।
तो अभी अपन ने क्या किया इसमें?
इसको मैंने साफ सफाई किया, किक रैचेट ये निकाला, देखो ये किक रैचेट होता है वाला, इसको निकाल, हाँ इसको किक रैचेट बोलते हैं।
इसको क्या बोलते?
ये हल्का टच हो रहा था, इसको क्लीन करके रिटर्न मैंने लगा दिया, बराबर हो गया। अभी देखते हैं अपन स्टार्ट करें।
तर आता जो आपण क्लचचा पार्ट खोलला होता ना, तो क्लीन वगैरे केला. तर आता एक राऊंड वगैरे मारून बघू की पुन्हा आवाज येतोय काय, नाही तर मग दुसरा ऑप्शन काहीतरी बघू. तर आपण जेव्हा स्किड झालेलो ना, तेव्हा हे जरा बाहेर आलेलं. तो कैसा है, टूटा है क्या या बाहर निकला है?
निकल गया
निकल गया.
बरोबर.
तर जेव्हा आपण जयपूरवरून येत होतो रिटर्नला, तेव्हा राजस्थानमध्ये एक सीन झालेला. तर आपली गाडी थोडीशी 10च्या स्पीडला, आणि जयपूरमध्ये कसं माती नाही, तिथे वाळू आहे, तर वाळू तुमचा मागचा टायर स्किड होतो. तर ते थोडंसं स्किड झालं होतं, तर त्याच्यामुळे हे जरासं हललं होतं. ते इथे आपण ते सुद्धा टाईट केलं आहे. परफेक्ट है ना अभी?
बरोबर आहे एकदम.
ओके, तो अभी चला के भी देखेंगे. और ये ऑयल इधर से थोड़ा निकला रहेगा ना?
हल्का आएगा.
आणि हा ऑइल पण का निघतो माहिती आहे? आपल्या स्कूटरमध्ये 650 ml आपण टाकतो, पण जेव्हा लॉंग राईडला जायचं असतं तेव्हा मी 50 ml जास्त टाकतो. त्याच्यामुळे जे एक्सेस ऑइल असतं ते गाडी हलून कसं त्याच्या एअर फिल्टरमध्ये येतं, त्याच्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आणि आता जेव्हा आपण गाडी चेक केली तेव्हा ऑइल आपलं बरोबर होतं, म्हणजे 600 650च्या मध्ये होतं. कारण एवढं 2500मध्ये थोडं तरी ऑइल जळणारच आणि कमी तर होणारच. त्यामुळे तुम्ही जर लांब जात असाल तर 40-50 ml जास्त ऑइल ठेवा. तर आता चालू करून बघूया.
बाद में हम
तर गाडी चालू तर केलं आहे,
क्या आवाज गया, उसका ही आवाज
आता आवाज गेला है. और इधर अपना काम देखने के लिए अपने और एक राइडर भी आए, सब्सक्राइबर है विथ राइडर है, उनका गाड़ी देख सकते हैं आप.
तर राईड ब्लॉगर नितीन हे सुद्धा इथेच सर्व्हिसिंग करत. तो इधर का सर्व्हिसिंग कैसा है?
भाई, पहिल्यापासून म्हणजे भरपूर वर्षापासून करतो मी. जेव्हापासून माझ्याकडे स्कूटी होती तेव्हापासून मी इथे सर्व्हिस करतो बाबूभाईकडे आणि जबरदस्त सर्व्हिस आहे. आता तर आपण सध्या तरी सर्व्हिस सेंटरमध्ये करतो, कारण की बाईक नवीन आहे. तर 1-2 वर्ष सर्व्हिस सेंटरमध्ये, त्यानंतर आपली पण बाईक इथेच येणार आहे, विश्राम आपली. असं आहे.
आणि यांचा पण चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला चॅनल का नाम क्या? तुझ्या चॅनलचं नाव?
माझं राईड ब्लॉगर नितीन. तुझ्या काही सबस्क्रायबर लोकांना माहिती आहे ज्यांनी आपल्यासोबत राईड केले पहिला.
हां हां,
बाकी नवीन असेल ते करतीलच.
बरोबर. तर याने पण आपल्या सबस्क्रायबर राईड अटेंड केल्यात आणि अलिबागला आला आहे. त्याच्यानंतर आम्ही पालघरची राईड केली आहे आणि आता हल्ली त्याची थोडीशी बाईक स्किड झाली होती, त्याच्यामुळे 1-2 महिने जरा आराम आहे.
पालघरची राईड केली आहे.
पण हा पण एकदम चांगला रायडर आहे आणि प्लस हा सुद्धा इकडेच येतो. आणि काही जणांनी कमेंट केलेलं आहे की जेव्हा आपण टॅपिक सेटिंग केली होती तेव्हा टूल अवेलेबल नव्हता, टूल नव्हता करून, पण तो टूल आहे याच्याकडे. वेळेअभावी मीच बोललेलो की काय फटाफट करके दो, तर ते पकडणी केलं होतं. तर असं काही नाही की टूल अवेलेबल नाही आहेत, बरेचसे असे टूल अवेलेबल आहेत तिकडे. तर जेव्हा पुन्हा एकदा टॅपिट सेटिंग करू ना, तर त्या टूलनी याच गॅरेजमध्ये त्या टूलनी मी करून दाखवेन आणि तेव्हा नंतर तुम्ही कमेंट करा. आणि आता जो आपल्याला आवाज येत होता तो आता आवाज बंद झालेला आहे. आणि याच्या आधी आवाज कसा होता ना, ती छोटीशी क्लिप मी काढली आहे, तर ती ह्याच्या आधी लावेन किंवा नंतर, तर दोघांचा डिफरन्स बघून घ्या.
क्या आवाज गया? उसका ही आवाज.
आता आवाज गेलाय. आणि असा जर आवाज आला तर काय चेक करायचं ते दाखवलेलं आहे. तुमच्या किकच्या इथे थोडंसं काय हल्लं वगैरे असेल किंवा काय सेटिंग वगैरे ऑइलिंग वगैरे करून ती सेट करून घ्या. तर आपण अयोध्या राईडच्या आधी हे जरा शो शायनिंगसाठी लावलेलं, तर हे 6000 किलोमीटर चाललं, पण याचे चालता चालता ना स्क्रू पडले आणि बघू शकता हे तुटते आता. तर हे फक्त पैशाचा खेळ आहे. इसको तोड के आग संभालो. म्हणजे जेव्हा आपण कुर्ल्याला गेलो होतो त्या अयोध्या राईडसाठी आपण हे असं थोडं शायनिंगसाठी, म्हणजे थोडीशी गाडीचा लुक आपला चेंज करण्यासाठी, चमकवण्यासाठी हे घेतलं होतं. तर ह्याची कॉस्ट आपल्याला पडली होती 500 रुपये आणि विथ फिटिंग वगैरे ते नटबोल्ट वगैरे एक्स्ट्रा कटिंग 300 रुपये, म्हणजे 800 रुपये. तर 800 रुपयात आपण 6000 किलोमीटर चालवलं. तर आता ना याचे स्क्रू पण कुठे पडले आपल्याला माहिती नाही आणि हे तुटलं तर बस झालं, 6000 किलोमीटर चालले. तर तुम्ही असा विचार नका करू की उगाच लावलं किंवा असं. आपली जी एक इच्छा असते ना काहीतरी नवीन करायची, गाडीचा लुक करण्याची, तर ती माझी इच्छा होती आणि ती कंप्लीट झाली. तर आता हे आपण तर आता हे तोडून याचा झालेला आहे कचरा. चला राम राम.
तर 2500 राईड नंतर आता आपण परत वॉशिंगला आणले, कारण गाडी एकदमच खराब झाली आहे, एकदम जबरदस्त अशी खराब झाली आहे. तो अभी करण भाई उनका मशीन चालू करने वाले. चलो. तर मस्त अशी वॉश झाली आहे, बघू शकता.
ऑइल आणि माझं ते.
आता पुन्हा एकदा आपली गाडी चमकायला लागलेली आहे, क्या बात आहे. तर अशा रूपात बघायला जाम आवडतं मला. तर नेहमी आपली गाडी करण धुतो हा, एकदम प्रेमाने, बहुत प्यार से धोते अपनी गाडी. तर thank you so much जे पण आपल्या Rustomला चमकवायला आपली मदत करतात.
The next day.
तर मंडळी झाली अशी पंचायत ना, आपला जो Top Box होता तो मी एका लग्नामध्ये घेऊन गेलेलो आणि तिकडे त्याच्यामध्ये कपडे ठेवलेले, म्हणजे चेंज करायचे, एका खुर्चीमध्ये ठेवलेला Top Box आणि ती खुर्चीला धक्का लागला आणि तो Top Box पडला आणि Top Box पडला तर त्याला चावी लावलेली होती आणि ती चावी तुटली आणि तुटलेली चावी ही अशी दिसते. हिचा झालाय बुटुकनाथ. आणि इथे पाहू शकता अर्धी जी चावी आहे ती आपल्या टॉप बॉक्समध्येच अडकली आणि हा Top Box बंद होत नाही, तर आता हिला काढायचं आहे. आणि ही चावी कशी डायरेक्ट मशीननेच बनते, ही हँडमेड बनत नाही, म्हणजे ते घासून वगैरे फाईलने बनत नाही. तर आता आपण जाऊया चावीवाल्याकडे आणि टॉप बॉक्सची चावी बनवून घेऊया. ॲक्च्युली माझ्याकडे एकच चावी होती, ज्याच्याकडून मी घेतला होता Top Box त्याच्याकडून एक चावी हरवली होती आणि <laughs> एकच चावी माझ्याकडे होती. तर <laughs> तिचा पण <laughs> काय म्हणतात काडी मोड झालाय, काडी मोड. तर आता जाऊया चावी बनवायला.
1 hour later.
तर आता आपल्या टॉप बॉक्सची चावी बनवून झाले बरोबर, आणि ही आपण बनवली आहे समित की मेकर. हे मालाडमध्ये आहे, मालाड लिबर्टी गार्डन.